नमस्कार नमस्कार, स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? जेवण झालं का सर्वांचं? सीसीवरून खाली या, पटपट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला पटपट, हॅलो हाय करत चला. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा. जेवण झालं का तुमचं आणि कशा आहात तुम्ही आणि लाईव्ह कुठून जॉईन केले? नवीन असाल तर सांगा, कमेंट येऊ द्या. तुम्ही म्हणत असाल काय दिसत नाही का, असा अंधार का दिसतंय? अंधारच आहे, शेतात लाईट गेले ना त्यामुळं. बोला पटपट, कमेंट येऊ द्या दादा तुमची. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला पटपट, हॅलो हाय बोलत चला. क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय दादा तुम्हाला. सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. जेवण झालं का तुमचं? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. जे कोणी दादा ताई असताल तर लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेवण झालं का आणि लाईव्ह कुठून जॉईन केले तुम्ही, कमेंट येऊ द्या तुमच्या पटपट. कमेंट येत नाही दादांना तुमच्या, कमेंट येऊ द्या. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. धनाजी वगैरे स्वागत आहे धनाजी साहेब तुमचं लाईव्हमध्ये. लाईव्हला like done, thank you so much. असा सपोर्ट करत चला, मनापासून धन्यवाद तुमचं. लाईट गेले हो आमच्याकडची. संगमित्रा ताई हाय लाईव्हमध्ये, स्वागत आहे संगमित्रा ताई तुमचं. क्रांतिकारी जय भीम आणि जय मल्हार धनाजी वगैरे, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि like done, thank you so much Sanghamitra ताई. आणि अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे. तीन मेंबर आहेत, चार मेंबर आहेत. स्वागत. अरे बाप रे रणजित दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि कसे आहेत रणजित दादा, तुम्ही घरी गेले का नाही अजून? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे रणजित दादा. आणि संगमित्राताई लगेच बाय करतायत का संगमित्राताई, कशासाठी लवकरच? आणि चार मेंबर आहेत लाईव्हला. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन असाल तर. कसे वाटतात व्हिडिओ बोला दादा.
मला इन्स्टावरती युकट कसलं आहे तुमचं ॲप अजून एकदा टाका, ते डिली डिलीट झाले माझ्याकडून चुकून. ते टाका मला जरा, ब्लॉग बनवायचे मोठे. बोला, जेवण झालं का सर्वांचं? संगमित्राताई, जेवण झालं. आणि दादा तुम्ही घरी गेलात का? बाय नाही, हाय केलं. अरे यार, असं गाडी चालवतंय हो का? अजून घरी गेला नाहीत का तुम्ही? काही हरकत नाही, तुम्ही फ्रीली असाल तेव्हा पाठवा. आणि जेवण क <laughs> घरी गेल्याशिवाय तर जेवण कसं करणार? नाही हो. आओ, काय कायचा हा अर्थ असा हात दाखवला म्हणजे कोण हाय करतं कोण बाय करतं असं. <laughs> मी बघते ना लाईव्हला, त्याच्यामुळं म्हटलं संगमित्राताई, <laughs> मला काय समजलंच नाही बघा. <laughs> असू द्या, चालू द्या. अहो लाईट गेली ना, त्यामुळं ब्लॅक ब्लॅक दिसतंय सगळं. असू द्या, तेवढ्यातनं पण सपोर्ट करताय, मनापासून धन्यवाद. आणि रणजित दादा कसे तुम्ही? <coughs> लाईव्हला जॉईन करायला वेळच भेटत नाही हो, रानातली कामं चालू आहेत. एवढ्या गडबडीनं कामच रानातली उरकली, मकवान मोडलं तोडलं सगळं केलं आणि रात्री पावसानं घाणा केला, सगळं केंबाळ भिजून गेलं. काय दादा, काय करायचं आता? संगमित्राताई हसा हसा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you so much. मी मस्त आहे म्हणतायत दादा. हो, असेच मस्त राहा, खुश राहा, आनंदित राहा आणि मला सपोर्ट करत राहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. <laughs> तब्येत कशी आहे ताई? तब्येत थोडी खराबच आहे तशी, पण आहे लिमिटमध्ये आहे आत्ता, बाकी काही टेन्शन नाही. तुम्ही कसे आहात? आणि संगमित्राताई, आमचं लय नुकसान झालं हो, मकवान तोडलेलं तेवढं म्हणजे मकेची ताटं सगळी, मकाचं फड सगळं तोडून झालं, सगळं केंबाळ भिजले. आता गुरांच्या खायचं लागायचं राहिलं नाही, भरपूर पाऊस झालाय आमच्या इकडं. काय करायचं आता, लय काळवंडलंय. आता गुरांना विकत वैरण घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. असू द्या, चालायचंच. हो का? हो ना, नुकसान झालं आता शे गयांना, तुमच्या लाडक्या गायांना घालायला आता वैरण विकत घ्यावं लागलं आम्हाला. आता काय करायचं? बोला, बोलत चला, हॅलो हाय करत चला. संगमित्राताई, जेवण बनवून झालं का तुमचं? <coughs> शेतकऱ्याचं असंच असतं. हो ना, शेतकऱ्याचं असंच असतं. अहो आम्हाला वाटलं पाऊस नाही येणार म्हणून पावसात सगळ्यांच्या अगोदर आमचं शेतातलं काम आलतं ना, म्हणून पटपट पटपट काम उरकून घेतलं, तोडून मोडून झालं आणि असं झालं बघा, नाही झालं जेवण. म्हणजे बनवून झालंय का विचारलं संगमित्राताई.
नमस्कार, स्वागत आहे सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्व दादा ताईंनी नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जेवण झालं का ताई दादा तुमचं? कसे आहात तुम्ही? लय सी सीवरून खाली या, कमेंट करा, छान छान बोलत चला, रोजच्या गप्पा गोष्टी करूया आपण. चालू आहे जेवण बनवत बनवत बघताय, ठीक आहे, thank you so much. असा सपोर्ट करा. आणि बनवून पण नाही झालं. अरे बापरे, बनवून नाही झालं अजून, म्हणजे स्टार्ट केलंय का? असू द्या, मला बोलत बोलत बनवा. आणि संगमित्राताई, तुमची आणि विद्याताईंची भेट झाली का? नमस्कार नमस्कार. हां बोला दादा बोला. आहे तुम्ही मग वरती, मला माहिती आहे तुम्ही वरतून बघताय मला. आणि सपोर्टिंग मेसेजसाठी thank you संगमित्राताई. संगमित्राताई, विद्याताईंची तुमची काही बोलणी झाली का परत? नाही झाली, नाही झाली अजून का हो? लाईव्ह जॉईन करायची ना. <laughs> दादांना काय झालंय, मूड ऑफ आहे का काय दादा? समोर बघून गाडी चालवा. <clears throat> आणि माझ्यासाठी असेल तरी पण thank you. <laughs> म्हणजे शेतातलं केंबाळ भिजलं ना त्यासाठी. असू द्या आता, शेतकऱ्याचं असंच असतंय, काय करायचं. प काय पाऊस आला तर काय हात तर नाही लावू शकत, जेवढं आपल्या हातात आहे तेवढंच भेटतं. तरी पण आज दिवसभर नव्हता आला पाऊस, त्या सगळं मग गडी दोन लावले आणि पेंड्या बांधून रानातच उभं केलंय. आता उद्या काय काय होतंय बघायचं, नाही आज आला तर उद्या लवकर वर आणायचं, नसलं तर मग राहिलं आता तिथंच रानात. संगमित्राताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you so much, मनापासून धन्यवाद तुमचं. आणि तुमचा सपोर्ट खूप अनमोल आहे माझ्यासाठी, असाच सपोर्ट करत राहावा संगमित्राताई. तुम्ही बऱ्याच दिवसातून लाईव्ह जॉईन केली असं मला म्हणायचं आहे बरं का, खरंच बऱ्याच दिवसातून लाईव्ह जॉईन केली. आणि thank you so much, वेळात वेळ काढून मला असा सपोर्ट करत चला. टाळ्या वाजवत आहेत, thank you thank you. अशाच टाळ्या वाजवा. धनाजी वगैरे जेवण झालं का? हो माझं झालं जेवण, तुमचं झालं का वगैरे साहेब, तुमचं जेवण झालं? संगमित्राताई हो का? हा हो ना. <laughs> बाकी काय स्पेशल वगैरे साहेब, तुमच्याकडे काय स्पेशल? आणि संगमित्राताई तुमच्याकडे पण काय स्पेशल, नवी जुनी गुड न्यूज सांगा. आजकाल व्हिडिओ तुमचे छान बनवायला लागले तुम्ही. माझे चारशे एकोणऐंशी सब झालेत, अजून वाढच नाही. काय करू आता, डान्सच करायचा राहिलाय फक्त. <laughs> नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक वाढ द्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करत चला. सीसीवरून खाली या आणि छान छान कमेंट करा. धनाजी वगैरे आपलं जेवण झालं का? कमेंट येऊ द्या दुसरी.
आणि रेंज नसेल तर जरा टेकडावर जाऊन बसा, माळावर. हसू नका बोलल्यावर, कमेंट करा छान छान. नमस्कार सर्व दादा ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय आणि येळकोट येळकोट जय मल्हार. बोलत चला आणि लाईव्हला लाईक डन करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. किती सांगू किती सांगू, आता माझं तोंड दुखायला लागलंय. काय लाईक पण वाढीना आणि काहीच होईना. बोला बोला बोलत चला, हॅलो हाय करत चला. संगमित्राताई बिझी झालात काय जेवण बनवायला? येऊ द्या कमेंट, येऊ द्या हो. जराच वेळ लाईव्ह चालणार आहे आपली, पंधरा ते वीस मिनिटं लाईव्ह असते आणि त्यात पण असं म्हणल्यावर कसं व्हायचा, कसा सपोर्ट करताय तुम्ही? आव संगमित्राताई तुमच्यासाठी स्पेशल बोलते. <laughs> हसा हसा, तुम्हाला हसायचं आहे मला माहिती आहे. तुम्हाला मी बोललं की हसाय येते आपोआपच. जणू काय मी तुम्हाला गुदगुदीच करते तिथं येऊन. <laughs> हो ना संगमित्राताई, दीदी म्हणते कधी येणार ती माव आपल्याकडं, कधी येणार संगमित्राताई सांगा. वरती सीसीवर असला तर लवकर. तुम्ही कधी येणार आहे आमच्याकडं? दीदी आणि भैया तुमची वाट बघतायत, कधी येतात त्या म्हणून. बोला, बोलत चला पटपट, सीसीवरून खाली या, हॅलो हाय करत चला. लाईक वाढू द्या, लाईक वाढत नाही. <coughs> हां, आत्ता आल्या कमेंट, अडकल्या होत्या हो. हो का, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you Sanghamitra ताई. या ताई कुठून? या ताई कुठून काय म्हणायचं होतं दादा तुम्हाला, मला काहीच कळलं नाही. नाही काही हो. आणि नाही नाही जेवण झालं नाही वगैरे साहेब. आणि तुमच्या व्हिडिओ पण छान आहेत. हो का, thank you so much. बनवायचा प्रयत्न करते हो, पण काय करायचं आता. <laughs> येऊ लवकर असंच म्हणताय तुम्ही. अहो दीदी मी म्हणते रोज असंच म्हणतात त्या, काय करायचं. स्वागत आहे स्वागत आहे, या सीसीवरून खाली या, पटपट कमेंट करा. या ताई कुठून? काय म्हणायचं होतं दादांना, कमेंट अडकली होती. आता दादा गेले वाटतं, काय समजणार मला तर. आणि तुमचे पण सब वाढतील. Thank you so much. वाढू द्या, तुमचा आशीर्वादच अनमोल आहे. लाईट नाही काय? अहो सांगा की लाईटवाले वायरमॅनला फोन करा की वगैरे साहेब. अहो तेवढी लाईट लाईट सोडा म्हणा, लाईव्ह चालू आहे. असं कसं करायला लागलाय? आमच्या माणसांना सपोर्ट करायला लाईटच घा घालवता तुम्ही राव. पगार कशासाठी दिलाय तुम्हाला म्हणा, आहे का नाही? बाबासाहेब देशमुखांनी सांगितलंय त्यांना लाईट घालवू नका, तरी पण लाईट घालवते ती बघा. कशाचं काय मला विचारतात दा वाटतं. हां, तुम्हालाच विचारलं वाटतं ताई कुठून म्हणून. संगमित्रा ताई, तुम्हालाच पाटील दादांनी विचारलं, म्हणजे रणजित दादांनी, ह्या ताई कुठून. हां, तसंच विचारलं. पण दादा आता गेले ना, दादा आता गेले, नंतर आल्यावर सांगा मग. दिसतेत वरती, येते कमेंट त्यांची. ते मुंबईमध्ये असतात पाटील दादा, ते रिक्षा चालवतात आणि ते मुंबईमध्येच असतात आणि त्यांचे पण व्हिडिओ लय भारी भारी असतात, लय व्हिडिओ मस्त. पाटील दादा मी मुंबईहून आहे. अजून आले नाही हो संगमित्रा ताई, मी आल्यावर सांगते की तुम्हाला, येते की कमेंट त्यांची. अहो मग अशी कमेंट अडकल्या होत्या आणि मी आपलं बडबडत बसले, पण चेकच केलं नाही. आत्ता समजलं कमेंट अडकल्या होत्या. पाटील दादा आले की सांगते मी त्यांना. त्यांचा आहे कॉन्टॅक्ट माझ्याकडं, मुंबईहून आहेत, सगळं माहिती आहे. हो ना, आता काय करायचं असं, आता काय माझ्यावर हसण्यासारखा पर्यायच केलाय मी, तर काय करायचं. <laughs> संगमित्रा ताई, तुम्हाला मी सहज बोलले तरी हसा येतंय, कसं काय व? <laughs> अहो तुमचं पोट दुखल एवढा हसताय तुम्ही, है ना? वगैरे साहेब पळाले का? वायरमॅनला सांगाय गेले का काय लाईट <laughs> लावा म्हणून? <coughs> बोला बोलत चला. माझा स्वभावच हसरा आहे. हो ना, स्वभाव हसरा आहे, चेहरा पण तुमचा हसरा आहे, हसतमुख असतो सदा, मस्त असतो व्हिडिओमध्ये. मला पण लय आवडतं तुमचं, म्हणजे व्हिडिओ करण्याची ॲक्टिंग भारी असते. मी पण शिकले थोडं थोडं तुमच्याकडून, पण एवढं तुमच्यासारखं परफेक्ट जमत नाही हो. ह्यात लोचा होतोय, नाहीतर काय. आगे आगे हम पीछे पीछे गीत मितवा. नाही संगमित्राताई आमच्या पिछे पिछे हा असं केलं असतं मी. हसल्याने आयुष्य वाढतं. हो ना, हसल्याने आयुष्य वाढतं. मला तर लय हसायची सवय आहे. मला सारखं वरडते ती, लय हसते, लय हसते. काय करायचं, एखाद्याचा सवयच असतो खळखळून हसलं हो, शिकलं हो, हळूहळू शिकल हो, असं म्हणायचं आहे वय. मला वाटलं खळखळून हसलं. चुकून मिस्टेक होते वाचायला बी, नीट वाचाय बी येईना बघा. माझ्या डोळ्याला मकाचा पाला कापलाय व दिसत नाही, पाणी गळतंय डोळ्यातनं.
आणि मग ती नीट दिसत नाही. नाव काय असलं ती तुमचं डी पी आणि I D मोठी असते, ती पटदिशी ओळखाय येते. दुसरं कोण नवीन आलं तर जोडच खायची बारी आहे त्यांच्याकडं. <laughs> दुसरं काय हो, पंचायतीचा पाया. म्हणतेली माझं नाव सुद्धा नीट घ्या येईन आणि या बाईच्या लाईव्हला कशाला थांबायचं, लगेच पळून जातेली. बरोबर का नाही संगमित्रताई? होय तर काय. बोला अजून काय संगमित्रताई, आज जेवण बनवलं का नाही अजून, का चालूच आहे? का स्टार्ट पण नाही केलंय अजून? स्टार्ट करा, स्टार्ट करा. तुमचा स्वयंपाक झाला का? आओ संगमित्राताई, आमचं स्वयंपाक होऊन जेवण झालं आमचं. गावाकडं आम्ही लवकर बनवतो. आम्ही सात वाजता, सातच्या अगोदरच म्हणजे साडेसहा सात वाजेपर्यंत आमचं जेवण तयार असतं. आणि तुमचे दाजी आत्ता दुधाला गेलेत, ते आले की मग जेवणार. आमचं जेवण पोरांचं लवकर असतं. आज नव का भैया रुसून बसलाय, अशी भाजी तशी भाजी करून नाही का जेवणा झालंय. त्याला ते पप्पा आले होते त्यांचे, ते दोघं जेवते, बनवते स्वयंपाक. हा बनवा बनवा, बनवत बनवतच बोला माझ्यासोबत. झाला आता दोन तीन मिनिटच लाईव्ह चालू ठेवणार आहे, बंद करणार आहे, कारण नेट पण नाही माझ्याकडे. नेट जास्त नसते हो मला सपोर्ट करायला. कुणाच्या लाईव्हला जायला भेटत नाही आणि काम आहे ना, त्यामुळं कामाचे सीझन चालू आहे ना आमचा. आणि सीझन नसला तरी पण नेट कमी आहे. तो स्वयंपाक बनवायचा लय कंटाळ येतो रोज रोज. हो ना, माझं पण तसंच आहे, पण कोण बनवायचं? आपण बनवायचं ना आपणच खायचं. नाही बनवलं तर आपल्याला कोण शेजारच्या आणून देणार आहे का? शेजारची एखादी भांडकुरी असली तर लय वाईता काय बाबा, मायाळू असली तर एक आठवड्यातनं दोन आठवड्यातनं दिल तर, और दुसरं कोण द्यायला लागलंय, होय ना? चला आता लाईव्ह बंद करते संगमित्राताई, लय झोप यायला लागले. उद्या अजून सकाळी शेतात जायचं आहे, ते भिजलेलं सगळं काढायचं आहे बाहेर. ठीक आहे, ओके बाय. आणि असा सपोर्ट करत राहावा.